आमदार रवींद्र वायकर हे सध्या शिंदेंच्या शिवसेनेसोबत गेलेत आणि त्यामुळे पदाधिकारी शिवसैनिक हे ठाकरेंसोबतच आहेत अशी माहिती कळते. माजी नगरसेवक बाळा नर अन्य काही जण हे ठाकरेंसोबतच जाणार आहेत. स्थानिक शिवसैनिकांमध्ये वायकरांविरोधात सध्या तीव्र संताप आहे. जोगेश्वरीमधील श्यामनगर तलाव परिसरातील वायकरांचे होर्डिंग्स गायब झाले. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलूया. पंकज, काय नेमकं सध्या जोगेश्वरीत वातावरण आहे? स्थानिक शिवसैनिकांमध्ये संताप आहे असं कळतंय, शिवाय होर्डिंग्स फाडणं, त्याला तोंडाला काळं फासणं या पद्धतीचे सगळे प्रकार होर्डिंग्सवरचे घडलेले आहेत. काय तपशील, नेमकं काय वातावरण तिथे?
रिधी, मी आता श्यामनगर तलावाकडे आहे. श्यामनगर तलाव हा रवींद्र वायकर यांचा कोर एरिया आपण म्हणू शकतो. इकडनंच त्यांचे अनेक राजकीय निर्णय घेतात. लोकमान्य टिळक गणेश विसर्जन तलाव हे समोर तलाव आहे, याच्या बाजूलाच रवींद्र वायकर यांचं कार्यालय आहे. इथे रवींद्र वायकर यांच्या कार्यालयाच्या बाहेर त्यांचे होर्डिंग्स लागलेले असतात, पोस्टर्स असतात, त्यांची वेगवेगळी कामं जी आहेत ती त्याची माहिती सांगणारे बोर्ड असतात. मात्र एकही बोर्ड इथे दिसत नाही आहे. आणि त्याच्या बाजूलाच Jogeshwari Vikhroli link road, Jogeshwari Vikhroli link road हा पवईपासून सुरू होऊन जोगेश्वरी हायवेला संपतो. या संपूर्ण जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरती जे पिलर्स आहेत, मेट्रोचे पिलर्स असतील किंवा आजूबाजूचा भाग असेल, रवींद्र वायकर यांचे होर्डिंग्स इकडे लागलेले असतात. आपण बघतोय राज ठाकरे यांचं होर्डिंग्स समोर दिसतंय, मात्र रवींद्र वायकर यांचे सगळे पोस्टर्स आणि होर्डिंग्स काढलेले आहेत. असं नाही की यापूर्वी होर्डिंग्स इकडे नव्हते, मात्र हे होर्डिंग्स इकडे होते, त्याच्यावरती रवींद्र वायकर यांचा फोटो होता. मात्र त्या फोटोसोबतच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेचं निशाणी, त्यांच्या शिवसेनेचं नाव ही सगळं त्याच्यावरती लिहिलेलं होतं. आणि त्यामुळे इकडचे कार्यकर्ते कुठेतरी नाराज झाले, त्यांनी ते सगळे होर्डिंग्स जे आहेत ते काढून टाकलेले आहेत. रवींद्र वायकर यांचे अत्यंत निकटवर्तीय, त्यांच्यासोबत प्रत्येक ठिकाणी सावलीसारखे असणारे बाळा नर, माजी नगरसेवक आहेत मुंबई महानगरपालिकेचे, पण त्यांनी सुद्धा त्यांचा हात, रवींद्र वायकर यांचा हात सोडलेला आहे. स्थानिक कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, अगदी तामणकर जे वॉर्ड क्रमांक सत्तावन्नची शाखा किंवा शाखा क्रमांक सत सत्याहत्तर माफ करा, त्याचे शाखा प्रमुख आहेत, अमित पेडणेकर असतील, युवा सेनेचे इकडचे प्रमुख पदाधिकारी, हे सगळे जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार नाही आहेत. वायकरांची साथ ते सोडणार आहेत, मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत राहणार असल्याचं कळते. कार्यकर्त्यांमध्ये संताप आहे. आता रवींद्र वायकर यांच्यावरती ईडीची चौकशी लावली, दबाव टाकला आणि नंतर त्यांचा प्रवेश झाला, अशी जरी एक थिअरी मांडली जात असली तरीसुद्धा कार्यकर्त्यांना त्यांचा नेता आणि नेत्याचा पक्ष या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात.
हम्म हम्म
वायकरांसोबत कार्यकर्ते जातील अशी अपेक्षा होती, मात्र आता कुठलेही कार्यकर्ते जातात.
हम्म
आपण श्यामनगरचं कार्यालयाकडच्या बाहेरची दृश्य रीती बघूया. इथे आपण सकाळच्या वेळेस खूप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लोकांची गर्दी असते. कार्यकर्ते इथे जमलेले असतात, कारण रवींद्र वायकर सकाळी सुरुवातीला मातोश्रीला जाण्याआधी, मातोश्री क्लबला जाण्याआधी इथे गणपती मंदिर, इच्छापूर्ती गणेश मंदिर इकडे दर्शन घेतात आणि मग मातोश्रीला जातात.
जी
त्यामुळे सकाळी इकडे गर्दी असते, कार्यकर्ते त्यांना भेटायला येतात, त्यांच्याकडे कामं असलेले लोक येतात, मात्र इथे कोणी दिसत नाहीये.
निश्चित
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा त्यांचा कोर एरिया आहे, ज्याला आपण हृदयस्थान म्हणू शकतो. तिकडे एकही त्यांचा फोटो असलेलं
अगदी पंकज, आणि या पक्षप्रवेशामुळे निश्चित वेगळं वातावरण तिथं पाहायला मिळत असेल. धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.